हाय हॅलो सखीनो, आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे बाईपण भारी. आजचा ब्लॉग सुरू करूया. तर संध्याकाळी चार वाजले होते. संध्याकाळी चार वाजले तरी पण किती ऊन आहे आमच्या इकडं. साऊथकडे खूप ऊन आहे. सकाळी थंडी वाजते आणि दुपारी चार वाजेपर्यंत पण असंच ऊन असतं. ऊन खूप वाढत आहे आता आमच्याकडे. तुमच्याकडे कसं ऊन आहे नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुम्हाला दाखवत आहे हे आमच्या गावाकडे एवढं ऊन आहे इकडे म्हणून. त्यानंतर संध्याकाळी पाणी आलं होतं, पाणी पण भरून घेतले मी. त्यानंतर झाडझूड करून घेतली. सगळ्यांचं रुटीन एकच असतं, सगळेच संध्याकाळची झाडझूड, भांडी कुंडी हेच आपलं काम असतं. संध्याकाळी आपण हेच काम करत असतो. तर माझं पण हेच रुटीन असतं संध्याकाळचं. आणि झाडझूड झाली की लगेच मी चहा घेतला होता, पण ते शूट करणं झालं नाही. त्यानंतर मी भांडीकुंडी घासली आणि मी भांडी अशी बसूनच का असे बाहेर घासते. सिंक आहे आमच्या घरामध्ये, तरी पण मी बाहेर घासते. मला बाहेर घासायला आवडतं, असं बसून घासायला आवडतं. आता कोणाला आवडत नाही तर ते मी काही सांगू शकत नाही, पण मला आवडतं बाहेर घा घासायला भांडी अशी. त्यानंतर सगळं धुवून बिवून घेतली मी फरशी. हे वरती आहे माझं घर, त्यामुळे पाणी बिणी इथं असं थांबलं की मग फरशी खाली उतरायची भीती असते, म्हणून पाणी लगेच मी सुकून घेते, कपड्यां पण पुसून घेते. त्यानंतर संध्याकाळ झाली, त्यानंतर मी दिवाबत्ती असं करून घेतलं. संध्याकाळच्या वेळेला दिवाबत्ती केलं की घरात पण एकदम प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं आणि मनाला पण खूप छान वाटतं.
दिवाबत्ती झाल्यानंतर मी ही आमची साऊथकडे बनवणारी गव्हाच्या पिठाची चकोली म्हणतात त्याला, चकोली क केली आहे ते मी तुम्हाला दाखवते. दोन दोन चपात्यांची दोन चपात्या बनवण्या एवढे पीठ मी मळून घेतलं होतं आणि ते चांगलं भिजवून ठेवलं, अर्धा घंटा असा भिजवून ठेवलं होतं पिठाला. त्यानंतर चपाती लाटल्यासारखी चपाती लाटून घेतली आणि त्यानंतर आपण ते करंजी करतो ना त्या चमच्याने असं त्याला हे करून घेतले. करंजीच्या चमच्याने असे त्याला रेषा मारून घेतल्या. चौकोनी चौकोनी असं हे आपण शंकर चपाती लाटून झाली की लगेच त्या चमच्याने त्याला असं शंकरपाळीने आपण रेषा कशा मारतो तशाच मारून घ्यायच्या. आणि दोन चपात्या एकदमच लाटून घेतल्या आणि हे बघा असे चौकोनी चौकोनी आपण त्याला कापून घ्यायचं. त्यानंतर मी इकडे पाणी पाणी ठेवले होते, दोन ग्लास असं पाणी घेतलं आणि थोडंसं गूळ घेतला गूळ घेतला आणि त्याला पा असं असं गरम करून घेतलं. गूळ वितळेपर्यंत पाणी सगळं उकळून घेतलं चांगलं. आणि थोडंसं त्याच्यात तेल टाकायचं. तेल टाकल्याने हे गव्हाचं पीठ असतं ना आपलं, ते चिपकत नाही, सुटसुटीत असं त्याच्या चकोल्या होतात. थोडंसं थोडंसं खोबरं खोबऱ्याचं किस घेतलं मी आणि ते थोडंसं खोबरा किस टाकत आहे आणि इलायची पावडर पण टाकलेली आहे, ते माझ्याकडून शूट केलं झा केलं नाही मी. त्यानंतर गूळ आणि पाणी चांगलं उकडल्यानंतर ह्या चकोल्या एक एक करून अशा त्या पाण्यामध्ये सोडायच्या. आणि नंतर हे बघा असं पाणी उकडल्यानंतर त्याच्यात सोडल्या आणि झालं, त्याला चांगलं उकडून घ्यायचं. उकडल्यानंतर बघायचं, थोडंसं असं दाबून बघायचं ते चकोल्याचं चकोल्यावर शिजलेत की नाही म्हणून. आणि ते चांगले उकडल्यानंतर खूप छान लागतात, चविष्ट होतात आणि अधूनमधून खायला पण छान असतात ह्या. खाऊ शकतो आपण, गुळापासून बनवलेलं असतात तर आपल्या हेल्थसाठी पण चांगलंच आहे ते. त्यानंतर हे बघा आमच्या इकडं रात्र रात्री बघा हे दृश्य असं दिसतं आमच्या इकडे. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चांगला वाटला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अजून एक ब्लॉगसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय.